आकुर्डी गंगानगर पंचतारा नगर भागातील नाल्यांची दुरुस्ती करायची. काय झालं, मधल्या काळामध्ये वाटेल तशा प्रकारच्या इमारती उभ्या राहिल्या आणि त्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीचे ओढे नाले इथं अतिक्रमण केलं गेलं. त्याच्यामुळं पाऊस पडल्यानंतर निसर्गाने जे नाले ओढे तयार केलेले आहेत आणि ते नंतर नदीला जाऊन मिळतात, तेच कुठंतरी अडथळे निर्माण केले, ते आपल्याला दुरुस्त करावे लागणार आहेत. आकुर्डी भागात कैलासवासी पांडुरंगबुवा काळभोर सभागृहाचं विस्तारीकरण करणं, तिथं विविध नागरी सुविधा उपलब्ध करणं, कारण लोकसंख्या वाढली, हे करावं लागेल. हे केल्याशिवाय नवीन पिढीला त्याच्यातनं सुख मिळणार नाही. कासगर चौक प्राधिकरण येथे प्राथमिक आरोग्य केंद्राचा आरक्षित प्लॉट हा आपल्याला विकसित करायचा आहे. सेक्टर 26 येथील हेगडेवार भवन येथे घंटागाडी आणि पार्किंगमुळे त्या परिसरामध्ये दुर्गंधी आणि घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे.
महाराष्ट्रवादी रे.
चला बदल घडवूया, घड्याळाला मतदान करूया.